नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पाकिस्तानी महिलेशी लग्न केलेल्या सी आर पी एफ जवानाची हकालपट्टी. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव प्रचंड वाढला आहे. देशात राहत असलेल्या पाकिस्तानी नागरिकांचे सर्व प्रकारचे व्हिसा भारत सरकारने रद्द केलेले आहेत. यानंतर पाकिस्तानी नागरिक त्यांच्या देशात परतले आहेत. यातच आता एक मोठी बातमी समोर आली आहे. एका सी आर पी एफ जवानाने पाकिस्तानी महिलेशी लग्न केलं होतं, परंतु ही माहिती त्याने लपवून ठेवली होती. सत्य समोर आल्यानंतर या जवानाला बडतर्फ करण्यात आलेलं आहे. मुनीर अहमद असं या जवानाचं नाव आहे. मुनीरचं हे कृत्य राष्ट्रीय सुरक्षेसाठी निश्चितच धोकादायक आहे, असं मत एका अधिकाऱ्याने व्यक्त केले. आणि या वर्षात पाच मार्च महिन्यात मुनीरने मिनल खान नावाच्या एका पाकिस्तानी महिलेशी विवाह केला. अडीच महिन्यांपूर्वी पाकिस्तानी नागरिक असलेल्या मिनल हिच्याशी मुनीरने लग्न केलं. त्यानंतर ती व्हिजिटिंग व्हिसा घेऊन भारतात आली होती. नंतर तिने दीर्घकालीन व्हिसासाठी अर्ज केला. तिच्या व्हिसाची मुदत बावीस मार्च दोन हजार पंचवीसमध्ये संपली होती, तरी ती भारतातच राहत होती. पहलगाम हल्ल्यानंतर भारत सरकारने पाकिस्तानचे सर्व व्हिसा रद्द करून त्यांना त्यांच्या देशात परतण्याचे आदेश दिले होते. यानंतर मिनलची दीर्घकालीन व्हिसासाठी मुलाखत घेण्यात आली होती. तसेच जम्मू काश्मीर उच्च न्यायालयात तिच्या याचिकेवर सुनावणी झाली होती आणि यानंतर तिला आणखीन काही दिवस भारतात राहण्याची परवानगी देण्यात आली आहे. या प्रकरणी पुढील सुनावणी चौदा मे रोजी होणार आहे. दरम्यान पाकिस्तानी नागरिकांबरोबर केलेले विवाह लपवणे, त्यांच्या व्हिसाची मुदत संपली असतानाही त्याला शरण देणे या कार्य कारणांमुळे मुनीरला तात्काळ बडतर्फ करण्यात येत असल्याचे सी आर पी एफच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.